प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता फक्त एक तास उरलेला आहे आणि या एक तासात आधीला वाचवलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार. मग काय, मग मुक्ता त्या खड्ड्यामध्ये उडी घेते आहे. बरं, खड्ड्यात उडी घेऊन भागणार नाही, पुढे खड्ड्यात उडी घेतल्यावरती काय आगीच्या तांडवामध्ये सापाला कसं पकडवलंय, आगीच्या सत्वपरीक्षेमध्ये मुक्ता कशी पास झाले आणि आदित्य कसा बाहेर आलाय. आदित्यला भूक लागलेली असते आणि मुक्ता सांगत असते, आदी बाळा तू काळजी करू नकोस, तुझ्यापर्यंत आता एक ज्यूस येईल, ते ज्यूस तू पिऊन घे. मग आदित्यपर्यंत एक ज्यूसची बॉटल सोडली जाते आणि आता ज्यूसची बॉटल सोडल्यावरती आदित्य सिप्परनी ती ज्यूसची बॉटल पूर्ण संपवतो आणि तोपर्यंत त्याच्या पोटात अन्न पाणी हे सगळं गेलं असल्यामुळे थोडी तरी त्याला आता उभारी आलेली असते. त्यामुळे मग आता इकडे सगळ्यांचा जीव थोडाफार शांत होतो, कारण थोडंफार तरी त्याच्या पोटामध्ये काहीतरी अन्न गेलेलं आहे आणि त्यामुळे तो थोडा वेळ तरी तग धरू शकतो हे समजल्यावरती इकडे तोपर्यंत आता चांगला चिडलेला हर्ष विचार करत असतो, ही मुक्ता म्हणजे किती चिवट प्राणी आहे, म्हणजे मी आदित्यला मारण्याचे इतके प्रयत्न करतोय पण ही काहीही करून या सगळ्यामध्ये आता स्वतःला हे करते आहे आणि त्या आदित्यला वाचवते आहे. नाही नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे असा विचार तो करत असताना आता फायनली आदित्यला खाऊ मिळाला. त्यावरती इंद्रा खूप खुश होते आणि मुक्ता, हे फक्त तूच करू शकतेस, आम्हाला कुणालाच हे सुचलं पण नसतं. खरंच कोण म्हणतं तू सावत्र आई आहेस म्हणून, तू सावत्र आई नाही आहेस, तू तर त्याची खरी आई आहेस असं म्हणत इंद्रा तिला आता समजवत असते. तोपर्यंत मग आता मुक्ता म्हणते, मम्मी मला जे वाटलं ना ते मी केलं. त्यानंतर आता मुक्ता ते खड्डा खणत असतात तिकडे येते आणि पाहते तर काय, तिकडे आता तिकडे हर्ष घाबरतो की हिने मला पाहिलं तर. पण त्याच वेळेला रेस्क्यू टीमचे अधिकारी येतात. मग मुक्ता त्यांना म्हणते, काय झालं, आदित्यला शोधण्यापर्यंत किती वेळ जाईल, त्याच्यापर्यंत पोहोचायला अजून किती वेळ बाकी आहे? यावरती ते अधिकारी सांगतात, मॅडम अजून तसा वेळ जाईल. यावरती मुक्ता म्हणते, प्लीज प्लीज तुम्ही लवकरात लवकर काहीतरी करा. बरं, आता एक संकटावरती मात करत त्याची तहान भूक शमत टनल खणण्याचं काम चालू आहे, तर ते तरी काम आता सुरळीतपणे व्हावं की नाही. पण नाही, या सगळ्यामध्ये साप तिकडे मध्ये येतो आणि हर्षला ऐतीच संधी मिळते. चला आता या सगळ्यामध्ये मुक्ता कशी सापाशी लढते ते बघूया असं म्हणत आता इकडे तो पाहत असतो. तर इकडे साप आल्यावरती सगळेजण हादरतात. तो साप टनलच्या दिशेने चालायला लागलेला असतो आणि साप आला साप आला, तो टनलकडे चाललाय असं जोरात आरडाओरडा होते आणि ते वाक्य आदित्यच्या कानावरती पडतं आणि आदित्य खूप पॅनिक होतो. पॅनिक झालेला आदित्य या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो, हा जर का साप माझ्यापर्यंत आला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि तो म्हणतो, पप्पा मला या सगळ्यामध्ये भीती वाटते आहे, मला तुम्ही वाचवा. हा जर का साप या सगळ्यामध्ये इकडे आतमध्ये आला तर मला तो चावेल, मला भीती वाटते, प्लीज पप्पा प्लीज मला वाचवा. यावरती आता इकडे सागर म्हणतो, काही काळजी करू नको बाळा, तुला आम्ही बरोबररित्या वाचवू, असं म्हणत सागर त्याला धीर देत असतो. मुक्ता म्हणते, सागर काहीतरी करा. मग सागर आता तो साप पकडण्यासाठी पुढे जायला लागतो, पण एक दोन वेळा सागर प्रयत्न करत असतो, पण त्याचे प्रत्येक प्रयत्न विफळ होतात. ज्या वेळेला तो साप डायरेक्ट डंख मारायला लागतो तो सुद्धा आता इकडे सागरच्या हातावरती. मग मात्र सागर थोडासा गडबडतो आणि हात मागे घेतो. त्यावरती मुक्ता सांगते, सागर असं काय करताय, असा हा प्रयत्न करून आपल्याला चालणार नाहीये, आपल्याला काहीतरी वेगळा प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्यावरती मग आता सागर म्हणतो, थांबा मुक्ता, मी अजून एक वेळेला प्रयत्न करून त्या सापाला आपल्याकडून बाजूला हटवता येते का ते पाहतो. म्हणून तो पुन्हा एकदा पकडण्याचा प्रयत्न करतो, पण साप काही या सगळ्यामध्ये हटायला तयार नसतो. तो आता सागरच्या हातावरती पुन्हा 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 दंश करत असतो आणि पुन्हा पुन्हा त्याला चावण्याचा प्रयत्न करत असतो. मग मात्र आता मुक्ता सांगते, सागर थांबा, एक करताना तुम्ही आता दुसरं काही करू नका, कारण उगाचच तुमचा जीव आता अडचणीमध्ये आलेला या वेळेला तरी आपल्याला परवडणार आहे का? तुम्ही हे सगळं काहीच करू नका, असं म्हणत मग मात्र मुक्ता या सगळ्यामध्ये सागरला थांबवते. आणि त्यानंतर मग आता मुक्ता त्या सापाच्या समोर हात जोडून उभी राहते आणि ती सांगायला लागते, आधीच माझा मुलगा खूप मोठ्या संकटामध्ये आहे आणि माझा मुलगा संकटात असताना तू अजून नवीन संकट वाढवू नकोस. तोपर्यंत एक आता अधिकाऱ्याला इकडे ती काठी, विशिष्ट प्रकारची काठी सापाला हुलकवणे देण्याची मागवली जाते. आणि त्यानंतर इकडे तो ज्या वेळेला ती सापाची काठी घेऊन चाललेला असतो त्याच वेळेला स्वतः तिकडे हर्ष येतो आणि तुला दुसरीकडे बोलवले, ही काठी मला दे असं त्याला सांगतो. आणि तो विचार करतो, ही काठी गायब करून चालणार नाही, ही काठी मला कुठेतरी ठेवून दिली पाहिजे, नाहीतर माझ्यावरती संशय येईल आणि मग मोठं कठीण होईल. ही काठी पोचायला उशीर झाला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता चालणार आहे, पण गायब करून नाही चालणार, असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये लगेचच ती काठी लपवली जाते. आणि काठी लपवून मग तोपर्यंत मुक्ता आता त्याच्यासमोर हात जोडून उभी असते. त्यावरती सावनी चिडते, ए मूर्ख मुली, काय चाललंय तुझं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू काय करणार आहेस? या सगळ्यामध्ये आता माझा मुलगा अडकलाय, माझा मुलगा अडकलाय आणि त्या सापाच्या इथे तू काय करती आहेस? सापाला नमस्कार करून त्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतेस? तुला अकलेचा भाग वगैरे काही आहे की नाही? चल उठ तू इथून, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता चांगली चिडत असते. आणि त्यावरती मग आता मुक्ता तिच्याकडे लक्षच देत नाही, मुक्ता लक्ष देत नाही आणि आता मुक्ता तिच्याकडे न पाहता सापाला विनंती करत असते.
सापाला विनंती करून मग ती आता सांगत असते की माझ्या बाळाला सुखरूप ठेव, काहीही झालं तरी माझं बाळ या सगळ्यामध्ये सुखरूप राहू दे. आणि तोपर्यंत साप काही हलत नसतो. काहीही झालं तरी हा साप हलत नाही म्हटल्यावरती मग मात्र आता सगळेच जण विचार करायला लागतात, काय करायचं. मुक्ता सांगते, मला असं वाटते की आपण थोडासा पालापाचोळा आणूया का? मग सगळेजण मुक्ताला मदत करायला लागतात पालापाचोळा आणण्यासाठी. मुक्ताची मदत करत पालापाचोळा आणला जातो. पालापाचोळा आणल्यानंतर मग मात्र आता इकडे त्या सापाच्या भोवताली आग लावण्याचा प्रयत्न केला जातो. जेव्हा सापाच्या भोवताली आग लावण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याच वेळेला मग आता आदित्य ओरडायला लागतो, पप्पा पप्पा मला खूप भीती वाटत आहे, पप्पा मला वाचवा, पप्पा पप्पा मला वाचवा, असं म्हणत बिचारा आदित्य पूर्णपणे आता गडबडलेला. आणि तोपर्यंत मग आता मुक्ताला युक्ती सुचते की पालापाचोळ्यांची आग लावल्यावरती कदाचित घाबरून साप पळून जाईल. सावनी मात्र आरडाओरडा करत असते की काय आहे हे, हिचे उपाय काही उपयोगाचे नाही आहेत, हे आणि ते आणि ते, नुसतं कंप्लेंट करत भांडत बसण्यापलीकडे सावनीला उपाय तर काही जमतच नसतात. सागर म्हणतो, तुझं तोंड बंद कर. त्यानंतर मग आता सापाच्या बाजूला सगळेजण असतात आणि भोवती आग असते. त्यामुळे आता इकडे सागर म्हणतो, काय चाललंय म्हणजे मला कळतच नाहीये की मुक्ता आपण इतकी आग लावली तरी सुद्धा हा साप या सगळ्यामध्ये जात नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता, नाही जाईल, थांबा, धूर होऊ दे थोडासा. तोपर्यंत आदित्य ओरडायला लागतो आणि आदित्य बोलायला लागतो, पप्पा पप्पा मला वाचवा, मला सापाची खूप भीती वाटते. मग आता मॉनिटरवरती सागर त्याला सांगायला येतो, बाळा साप तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही याची आम्ही पुरेपूर खात्री करतोय. यावरती तो सांगतो, पप्पा मग मला इथून लवकरात लवकर बाहेर काढा, खरंच मला या सगळ्यामध्ये जीव घुसमटतोय, मला आता इकडे थांबणं शक्य नाहीये, पप्पा प्लीज काहीतरी करा. यावरती मुक्ता सांगते, खरंच आज आमच्या बाळाला तुझ्या या सगळ्यामुळे त्रास होतोय, तू इथे असण्यामुळे त्याला त्रास होतोय, त्यामुळे प्लीज प्लीज आज तरी माझ्या बाळावरती कोणतंही संकट येणार नाही यासाठी तू इथून निघून जा, मी तुझ्या पाया पडते. एक आई आपल्या बाळासाठी भीक मागते. हे सगळं मीडियावरती रेकॉर्ड केलेलं असतं. मीडियावाले सगळे तिकडे जमलेले असतात आणि सगळेजण हे रेकॉर्डिंग करत असतात. सगळेच जण पाहत असतात की एक सावत्र आई असून सुद्धा ती आपल्या मुलांसाठी काय करू शकते ते. फायनली तो साप तिकडून निघून गेलेला असतो. साप निघून गेल्यावरती सगळ्यांच्या जीवात जीव येतो. बरं आता इतकं होणार तर पुन्हा नवीन संकट येतं, ते म्हणजे पाऊस सुरू होतो. आता पाऊस सुरू झाल्यामुळे तिकडची माती खचणार असते आणि ती माती खचून मग आता आदित्य अजून खोल चिखलात बुडणार असतो आणि त्याला काढणं अजून कठीण जाणार असतं. त्यामुळे पावसाचा एक एक थेंब जसा जसा पडायला लागतो तसं तसं मुक्ताच्या जीवात जीव येत नाही. मुक्ता आता चांगलीच गडबडते आणि या सगळ्यामध्ये मुक्ता आता गडबडते आणि बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये मुक्ता आता घाबरते. सागर सागर पाऊस पडायला लागलाय.
काय करायचं सागर, पाऊस पडायला लागलाय. सागर सुद्धा गडबडतो, रेस्क्यू टीमचे अधिकारी गडबडतात आणि त्यानंतर पावसामुळे सगळी जमीन मऊ झालेली असते आणि मऊ झालेली ही जमीन मात्र आता या सगळ्यामध्ये धसणार आणि तो अडकणार. मग आता रेस्क्यू टीमचं बोलणं मुक्ता ऐकते. आपल्याकडे फक्त एक तास आहे असं डॉक्टर सांगत असतात, कारण हा पाऊस पडल्यामुळे ऑक्सिजनची सगळी लेवल कमी झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये लेवल कमी झाल्यामुळे मग आता ऑक्सिजन पोचण्यासाठी एक तास आहे पुरण्यासाठी आणि या एक तासात त्याला जर का बाहेर काढलं नाही तर मात्र काही खरं नाही त्याच्या जीवाचं, हे मुक्ता ऐकते आणि मग मात्र कोणताही मागचा पुढचा विचार न करता तिकडे आदित्यला बांधायला जो दोर घेतलेला असतो किंवा आदित्यला वाचवण्यासाठी जो दोर आणलेला असतो तो दोर ती काढते आणि तो दोर काढून मग ताबडतोब ती या सगळ्यामध्ये आतमध्ये खड्ड्यामध्ये उडी घ्यायला चालते. सगळेजण मुक्ताला थांबवत असतात, मुक्ता मुक्ता थांब, मुक्ता काय करताय तुम्ही, असं म्हणत सगळेच जण मुक्ताला आवाज देत असताना मुक्ता काही थांबत नाही. मुक्ता तडक या सगळ्यामध्ये आता आतमध्ये उडी घेते. खड्ड्यामध्ये मुक्ता उडी घेते खरी, पण ह्या इतकी सोपी गोष्ट नसते की खड्ड्यात उडी घेतली आणि आदित्यला घेऊन बाहेर आली. ती स्वतः खड्ड्यात गेल्यावरती अजून अनेक प्रॉब्लेम, अनेक अडचणी यांना तिला फेस करावं लागणार असतं. आता या सगळ्यामध्ये मुक्ता या अडचणी, हे प्रॉब्लेम फेस करत कशा पद्धतीने आदित्यला या सगळ्यामधून बाहेर काढणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.